हॅलो फ्रेंड्स, मी हा नवा तवा घेतला आहे Cast iron चा. आता ह्याची म्हणजे वापरण्याची जी सुरुवातीची एक प्रोसेस असते, म्हणजे नवीन तवा आपण वापरायच्या वेळेस वापरायच्या आधी काय करायचं, तर तवा आधी स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. थोडंसं लिक्विड डिटर्जंट घालूया आणि स्वच्छ आधी याचं आता हे धुवून घ्यायचं. आता धुवून झाल्यानंतर व्यवस्थित पुसून घ्यायचं, आधी पूर्ण सुकवून घ्यायचं. आता स्वच्छ आपण धुवून झालं, ह्याला सुकून म्हणजे कोरडं पण करून घेतलंय. आता काय करूया, सगळ्या बाजूनी व्यवस्थित तेल लावून घेऊ. तेल छान हा तवा पिला की मग आपले डोसे हे सुरुवातीला डोसे करताना किंवा आपण आता उत्तप्पा करू, घावणे करू, काय जर यावर करायचं म्हणलं ना थोडं चिटकणारच बरं का. आपल्या सवयीचं व्हायला सुद्धा थोडंसं त्याला वेळ लागणार आहे. आता आपल्या अंडर आपल्या हाताखाली त्याला राहायचं आहे म्हटल्यानंतर ना आपल्यासारखं त्याला करून घेणं गरजेचंच आहे. तर आता हे मी तेल अप्लाय करून घेतलं आहे. आता सगळीकडून पुसून घेऊ. एक टिश्यू पेपर घ्या, एकदम छान सगळ्या बाजूने ह्याला आपण काय करू, तेल घासूया. तर आता पुन्हा एकदा काय करायचं, याच्यावर लिक्विड घालूया थोडंसं आणि पुन्हा एकदा याला धुवून घ्यायचं. एक थोडं 2-4 वेळेस वेगवेगळ्या प्रोसेस केल्या ना व्यवस्थित तवा वापरायला सोपा जातो. आणि एकदा हे तेल पिलं म्हणजे त्याला एक तेलाचं एक कोटिंग झालं वापरून वापरून, तर मग छान आपले डोसे पण सुटतात, अजिबात चिटकत नाही. तर याला मी पुन्हा एकदा स्वच्छ धुवून घेते. आता धुवून स्वच्छ झालंय, मी याला गॅसवर ठेवले. आता आपण गॅस ऑन करूया आणि याला एकदा छान तापवून घेऊया.
तर आता ह्याला तापायला वेळ लागेल. आता पुन्हा एकदा आपण काय करूया, सगळ्या बाजूने तेल लावूया आणि थोडंसं असं धूर निघू देत आणि थोडं मीडियम फ्लेम ठेवायची आहे. हाय फ्लेमवर धूर काढू नका याचा, कारण की आपल्या थोडं प्रोसेस लेंदी जरी वाटली तरी कायमस्वरूपी आपल्याला हे छान वापरता येईल. घे. आणि आता काय करू, पुन्हा एकदा याला व्यवस्थित सगळ्या बाजूने हे तेल पसरवून घ्यायचं. तुम्ही बघू शकताय धूर निघत आहे, म्हणजे छान तवा तापलेला आहे. तर आता याला काय करायचं, पुन्हा एकदा पुसून घ्यायचं. गॅस चालूच आहे. आणि आता मी इथं मिठाचं पाणी करून घेतले. ते मिठाचं पाणी काय करायचं, ह्या गरम तव्यावरच शिंपडायचं. ओके, आता हे पुन्हा पुसून घ्यायचं सगळं. आणि आता पुन्हा एकदा काय करू, सगळ्या बाजूने व्यवस्थित तेल लावून घेऊया. कांद्याने लावलं तरी हरकत नाही, सगळीकडे एकसारखं ग्रीस होतं. आणि आधी हाय फ्लेमवर एकदा तापवून घेऊ, बघूया आपले घावणे डोसे वगैरे उठतात का. एखाद दुसऱ्या वेळेस चिटकलं तरी हरकत नाही, कारण सुरुवात आहे, नवीन तवा आपण वापरतोय, त्यामुळं it's okay. तर आता छान तवा तापून घेऊया आधी, मग एक घावणं सोडून बघूया. तवा छान तापलेला आहे, फ्लेम कमी करूया आणि आता घावणं सोडू. सुरुवातीला मध्यभागी थोडंसं सोडून बघू. आता सुरुवातीला चिटकणारच आहे, बघताय तुम्ही. तर आता हे मी काढून घेते.
तर पुन्हा एकदा मी ट्राय केले. ट्राय केल्यानंतर हे या पद्धतीनं माझं घावणं तयार झालेलं आहे. पेपर डोसा म्हटलं तरी चालेल, एवढा क्रिस्पी, आवाज ऐकू शकताय, एवढा क्रिस्पी झालेला आहे. तर आणखीन एक मी 2-4 छान केले ना तर व्यवस्थित सेट होऊन जाईल. तर व्हिडिओ कसा वाटला चॅनलला नक्की कमेंट बॉक्सला कमेंट टाका. प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा आणि नवनवीन रेसिपींसाठी माझ्या चॅनलला फॉलो करा. आणि हा तवा तर नक्कीच घ्या, कारण आरोग्यासाठी चांगला आहे. म्हणून हा iron आपल्याला लोहची कमतरता अजिबात पडणार नाही. iron म्हणजे लोह, कढई, तवा यांचा वापर करा. तर व्हिडिओला like, share and subscribe. Thank you.